दिंडी सोहळा येळपाणे आणि संत सेना महाराज दिंडी सोहळा वांगदरी या दोन्हीही दिंड्यांचं आगमन या ठिकाणी पवार वस्तीवरती झालंय. पवार वस्तीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. हे मार्गक्रमण जे आहे या दिंड्यांचं ते सालाबादप्रमाणे याही वर्षी आहे आणि पाठीमागून देखील एक डोकराची दिंडी या ठिकाणावरून जात असताना विश्रामासाठी, विश्रांतीसाठी, चहापानासाठी थांबत असते. नेहमीच्या प्रमाणे आजही या दिंडींचं या ठिकाणी आगमन झाले. मनापासून मी या सगळ्या बंधू भगिनींचं, तरुण सहकारी मित्रांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर वर्षभर जो पाऊस पडतो ते मागच्या महिनाभरातच पडून गेलाय. काही ठिकाणी नुकसानही पावसाने केले, काही ठिकाणी दिलासा देखील मिळालेला आहे. पण उत्तम पाऊस झालेला असल्यामुळं आनंदानं ही सगळी मंडळी पंढरपूरकडे वाटचाल करीत आहेत आणि विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेले आहेत. या सगळ्या दिंडी सोहळ्यामध्ये आपलं देखील काही योगदान असावं, आपल्याला देखील त्याची सेवा करता यावी या उद्देशानं जाताना मार्गावरील प्रत्येक वाडी वस्तीवर, गावावरती दिंड्यांचं स्वागत होतंय. त्या ठिकाणी त्यांना विश्रांतीची सोय केली जाते, नाश्ताची, चहा पाण्याची, जेवणाची सोय केली जाते आणि प्रत्येकजण पंढरपूरला जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही, म्हणून या सेवेतूनच विठ्ठल दर्शन घडतं असं मानणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. या पवार वस्तीच्या वतीने या सगळ्या दिंडी सोहळ्याचं मनापासून या ठिकाणी मी पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी अगोदर जी दिंडी या ठिकाणावरून येळपाण्याची गेली ते येळपाणेकर देशमुख कुटुंबियांचे जावई इथे आमचे सहकारी मित्र कदम आलेले आहेत. त्यांनी त्यांना नाश्ता पण दिलेला आहे. त्यांच्या सासूबाई त्या दिंडीमध्ये होत्या आणि त्यांचं देखील या निमित्तानं मी आभार मानतो. आणि आता या ठिकाणी चहापानानंतर या दिंडी सोहळ्याचं देखील स्वागत या ठिकाणी होईल. आपण सगळ्यांनी दर्शनाचा लाभ या ठिकाणी घ्यावा. संत सेना महाराजाच्या या पालखीचं आपण सगळ्यांनी मिळून स्वागत करावं एवढी विनंती या निमित्तानं पवार वस्तीच्या वतीने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हा नारळ आणतो आणतो. ए आपलं ताट आणि नारळ आणा ते. हो ताट आणि नारळ आणा इकडं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय, आनंदाश्रम दिंडी स्वामी महाराज की जय, महाराज की जय.